नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापुरातील सिद्धार्थनगर कमानीजवळ काल रात्री दोन गटात तुफान दगडफेक आणि हाणामारी झाली. राजे बागस्वार फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनासाठी लावलेल्या फलक आणि साऊंड सिस्टमवरून वाद चिघळला होता. यावेळी दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. काहींनी वाहनांची तोडफोड करत पेटवण्याचाही प्रयत्न केला. परिस्थिती हाताबाहेर गेल्याने पोलिसांनी मोठी कुमक बोलावून जमाव पांगवला. या घटनेत काही पोलीस जखमी झाले असून परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे.
नाही, दोन समाजामध्ये गैरसमजुतीने एक वाद झालेला आहे. स्थिती हाताळण्यात आलेली आहे, स्थिती शांतता आहे. दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे. जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता, त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीमुळे दोघा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला होता. पण आता स्थिती शांत आहे व चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे. स्थिती शांत आहे सध्या. चुकीची सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका. सध्या स्थिती शांत आहे. ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता, जे प्रतिष्ठित नेता मंडळी आहेत, त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये. तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका. स्थिती शांत आहे. काय असा काय सामाजिक तेढचा प्रश्न नाही. ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे. पण जास्त कोणाला इजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे. आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे, आढावा चालू आहे. दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची RCPसुद्धा आलेली आहे. पुढची कारवाई चालू आहे.